या वालाच्या शेंगा आहे, आता तोडायच्या मला कालवण करायला. हे काय अशा शेंगा आहे इथं, हे काय ह्या तोडून असं कालवण करायचं वालाच्या शेंगाचं आज. आता इथं वालाच्या शेंगासाठी हे काय निवड्या, एवढ्या निवड्या सक्राती वाले, एवढ्या सक्राती वालाच्या शेंगा तो निवड्या. आणि मग त्याला आता शेंगदाणं, लसूण, लाल मिरची, मीठ, आता एवढं पाट्यावर वाटीते. पाट्यावर वाटलं का मग तेल टाकून टाकायचं. आता हे काढ वाटण, आता हे शेंगदाणं टाकते, पाट्यावर वाटायचे. आता बारीक वाटीते. तर हे सक्राती वाले पहिल्या शा झाडाला शेंगा आलेल्या तोड्यात म्या. थोडंसं तेल टाकायचं, गरम होऊन द्यायचं चांगलं. थोडीशी हळद टाकायची रंग यायसाठी. त्याच्यात हे मसाला टाकायचा पाट्या वाटल्याला. असं चांगलं तेलात परतून घ्यायचं. आता तेलात घेतलाय परतून. आता सक्राती वालाच्या शेंगा, किती भारी शेंगा निघाल्या, पहिलाच तोडा आहे. कसं आहे दारामोर येल लावलाय हो का, घरातून दाखवते तुम्हाला, खिडकीतून दिसत येल. तिथून येलाच्या शेंगा तोडायच्या आणि कालवण करायचं. लय येलाला शेंगा आल्या त्या.
आता वाटणाचं पाणी घेतलंय ओतून. शिजायापुरतं पाणी लागन त्याला. आता सक्रातीला त्या भोगीचं करत्यात कालवण, त्याच्यात शेंगदाणं, हमरी आणि ह्या शेंगा लई कालवण भारी होते त्याने. झालं शिजून मग सुक्या होत्यात, भारी आहे.